नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, मी सध्या दिनेश भाऊ सुकोडे हे विधानसभेला उभे होते, आपल्याला माहीत आहे, सगळ्याच्या परिचित आहे. आणि जनतेसाठी, शेतकरी शेतमजुरासाठी फार तळमळ आहे त्यांची आणि त्यासाठी त्यांनी मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे. दिग्रस विधानसभा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांना पद आहे त्यांचं. आणि त्यांची या दिवाळीनिमित्त शेतकऱ्याला, शेतमजुराला, सर्व जनतेला आपण त्यांची बाईट घेत आहोत शुभेच्छेवर दिवाळीनिमित्त. नमस्कार भाऊ.
नमस्कार. हॅलो, तमाम दिग्रस मतदारसंघातील जनतेला दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकरी बांधव असो, शेतमजूर असो किंवा बेरोज युवक यांनासुद्धा या ठिकाणी मनापासून आम्ही शुभेच्छा देतो. सर्व भवंतु सुखिन सर्व संतु निरामया असा संदेश मी या माध्यमातून सर्व दिवाळीनिमित्त तमाम जनतेला देतो. धन्यवाद.
दिनेश भाऊ, शेतकऱ्यावर मोठं संकट आलेलं आहे यावर्षी. निसर्गही कोपला म्हणायला हरकत नाही. अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकं खरडून गेले, नदीकाठच्या लोकांचे, काही लोकांचे चिबडले आणि त्यामध्ये सरकारने शेतकऱ्याला कोणत्याच मालाला भाव दिला नाही. सोयाबीन 3.5 पर्यंत चाललं, कोणते 3100वर चाललं, कोणते 39वर चाललं, कापसाला सुद्धा भाव नाही, 5,500-6,000 भाव आहे. याबद्दल थोडं सांगा साहेब.
यावेळेला सोयाबीनला सुद्धा भाव सरकारने दिला नाही. ओला दुष्काळ जाहीर अद्यापसुद्धा केला नाही. या शेतकऱ्याला दिवाळी साजरी करण्याकरिता सध्या ओला दुष्काळ जाहीर करावा आणि 50,000 रुपये हेक्टरी अनुदान शेतकऱ्याला दिलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याची दिवाळी झाली तर सर्वसामान्य लोकांची दिवाळी होईल आणि सर्व सामान्य लोकांच्या दिवाळीतच हे आपली दिवाळी समजावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद. दिनेश भाऊ सुकोडे, यवतमाळ जिल्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघ उपाध्यक्ष, त्यांनी जे तळमळीने शेतकऱ्याबद्दल, शेतमजुराबद्दल, कष्टकऱ्याबद्दल, युवक विद्यार्थ्याबद्दल ती त्यांची तळमळ आहे, ती त्यांनी आपल्या शुभेच्छेतून व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.